श्री संत ज्ञानेश्वर माऊली व श्री संत तुकाराम महाराज पालखीचे आळंदीत नामजयघोषात आगमन झाले. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जन्मोत्सव वर्षानिमित्त तसेच श्री संत तुकाराम महाराजांचा 375वा सहदेव वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त आळंदीत संतांच्या पालखीचे आगमन हरिनाम गजरात झाले. श्री भगवान पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपूरला पायीवारी आषाढ यात्रेहून परतीच्या प्रवासात 18 वर्षानंतर श्री संत ज्ञानेश्वर माऊली व जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे आगमन एकाच वेळी मागे पुढे रविवारी झाले. या सोहळ्याचे फटाक्याची आतिषबाजी, रांगोळ्याचे पायघड्या आणि पुष्पवृष्टी करून मोठ्या मंगलमय भक्ती वातावरणात आगमन झाले. हजारो भाविक वारकरी, पंचक्रोशीतील नागरिक, शालेय मुले, वारकरी संप्रदायाचे शिक्षण घेणारी मुले मुली यांच्यासह आळंदी ग्रामस्थ व पंचक्रोशीच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. आळंदी नगर परिषद चौकात आळंदी शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नंदकुमार वडगावकर यांनी सोहळ्याच्या प्रवेश प्रसंगी सोहळ्याचे स्वागत करीत माऊली देवस्थानचे पालखी सोहळा प्रमुख व विश्वस्त डॉक्टर भावार्थ देखणे, विश्वस्त पुरुषोत्तम महाराज पाटील यांचा सत्कार केला. आळंदी नगरपालिका चौकात भगवी शाल, पुष्पमाळा व श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी भाविक वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते सुनील गुंडे पाटील, नितीन गुंडे पाटील यांनी सोहळ्याचे स्वागत केले. श्रीच्या सोहळ्याचे संस्थानाचे तसेच पालखी सोहळ्याचे पदाधिकारी, मालक, चोपदार, मानकरी, बैल सेवेचे मानकरी यांचा सत्कार आळंदीत करण्यात आला.